आज आपण बघणार आहोत उन्हाळा स्पेशल झणझणीत अशी उडद वड्यांची भाजी. तुमच्याकडे या वड्यांना काय म्हणतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि लग्नाच्या पंक्तीमध्ये वाढले जाणारी विदर्भ स्पेशल अगदी झणझणीत वड्यांची भाजी बनवायला घेऊया. सर्वात आधी इथं मी खोबऱ्याचे काप करून घेतले आहे. अद्रक, लसण, जिरं आणि कांदा आपल्याला यांची छान बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे गरम तेल झालेलं आहे, त्यामध्ये मी जिरं, मोहरी टाकून दोन ते तीन बारीक मिरच्या आणि बारीक चिरलेले कांदे आपल्याला छान तांबूस कलर येईपर्यंत परतून घ्यायचे आहे. अशा प्रकारे इथं मी कांदे तांबूस कलर येईपर्यंत छान परतून घेणार आहे आणि नंतर आपल्याला उडद वडी इथं भाजण्यासाठी घ्यायची आहे. उडदाची वडी ही छान कमी आचेवर आणि कलर चढेपर्यंत भाजून घ्यायची आहे. अगदी तांबूस कलर वडीला आलेला आहे, तुम्ही बघू शकता मस्त अशी सुरेख वडी दिसत आहे आणि इथं आपली वडी पण भाजल्या गेली आहे. अशा प्रकारे तयार केलेला पेस्ट आपल्याला इथं टाकून दोन ते तीन मिनटं कंटिन्यू हलवत भाजी परतून घ्यायची आहे. वड्यांना छान कलर येईपर्यंत मसाला भाजून घ्यायचा आहे. मसाल्याला पण छान कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे इथं वड्या आणि मसाला आपला दोन्ही छान भाजल्या गेलेले आहे. त्यानंतर इथं हळद, गरम मसाला आणि तिखट, नंतर आपल्याला एक टमाटर टाकायचं आहे आणि त्याला थोडं हलवून छान तयार केलेला पेस्ट आहे त्याचं मा थोडं उरलेलं पाणी होतं, मी तो पाणी टाकलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला वडी पुन्हा परतून घ्यायची आहे आणि छान कमी आचेवर दोन ते तीन मिनटं शिजवून घ्यायची आहे. नंतर त्यामध्ये थोडं एखादी ग्लास किंवा अर्धा ग्लास तुम्ही पाणी टाकू शकता. मी इथं पण अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अशा प्रकारे इथं आपलं सर्व साहित्य टाकून झालेलं आहे आणि वडीला छान कलर पण आलेला आहे. वडी थोडी आता आपल्याला दहा ते पंधरा मिनटं कमी आचेवर शिजवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडं थोडी थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ते शिजवत राहायची आहे. वडी पूर्णपणे शिजवून झाल्यानंतरच आपल्याला पूर्ण पाणी टाकायचं आहे. अशा प्रकारे इथं वडीला पूर्णपणे मी शिजवून घेतला आहे. वडी बघू शकता तुम्ही, मस्त अशी फुललेली आहे आणि त्यामध्ये बारीक चिरलेला कोथिंबीर टाकून वडीची भाजी आपली तयार झालेली आहे. वर मस्त तर्री पण आलेली आहे आणि भाजीला पण कलर पण मस्त आला आहे. अशा प्रकारे इथं वडीची भाजी आपली तयार झाली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.